डबल भाव घेतला, सत्तावीसशे रुपये शेकडा.
डबल भाव. रात्री लय फार होती.
रात्री काय भाव गेली?
आज पंधरा गेली.
बरोबर. अशा आजचे मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. तीन हजारापासून ते पाच हजार रुपयापर्यंत क्विंटल, तीन हजार ते पाच हजार रुपयापर्यंत क्विंटल मिरची बाजारभाव. क्या बोलते सेठ? बढिया. अशा प्रकारचं लेवल पाहू शकता, सदोतीसशे रुपये क्विंटल मित्रांनो. कुरमुरा वाल सदोतीसशे हाईस्ट भाव आहे का?
म्हणजे आमचाच होता, त्याच्यामुळे सांगता येणार नाही.
जास्त वकला नाही आले का आज?
नाही, आज नाही.
धन्यवाद दादा. लेवल बघू नाही का? पस्तीसशे रुपये क्विंटल. एकच पोता आणला का हो? अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, पस्तीसशे रुपये क्विंटल. ठीक आहे, द्या. माऊली काय भाव गेला? काय भाव गेला दादा? काय भाव गेला? पंचावन्न. बघू लेवल एकदा. अरे माल याच्यावरती पण भाव आहे का? चौसष्ट. तुमचा हा का? हा हा का? अच्छा, सहा हजार चारशेपर्यंत भाव आहेत नाही का? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? हस्त तुम्हाला तालुका दिंडोरी, नाशिक. धन्यवाद. किती माल आला होता आज?
आज चार चार क्विंटल
बीट कुठून कुठपर्यंत भाव झाले आज बीटाचे?
हजारापर्यंत गेले.
चांगला माल.
सातशे, आठशे, नऊशे, हजार.
धन्यवाद दादा. गाव मानोरी का आपलं?
नाही, शिंगवे, तालुका निफाड.
धन्यवाद दादा. मित्रांनो बीटाची आवक पाहू शकता. आज काय आवक पण कमी वाटत आहे का? नेला माल उचलून
नाही, माल उचलून नेला.
नेला. धन्यवाद दादा. पाचशे ते हजार रुपयापर्यंत कॅरेट.
गोलाई आहे ना, गोलाई
चांगल्या मालाला सातशे, आठशे, नऊशे, हजार आणि मोठा माल पाचशे, चारशे, पाचशे.
मोठा चारशे पाचशे.
धन्यवाद. माऊली नमस्कार. किती आणले आज गाजर?
आज दहा क्विंटल.
दहा क्विंटल. म्हणजे काय भाव गेले आज?
आज सात रुपये गेला का?
सातशे रुपये क्विंटल. नाही परवडतो या भावात.
काहीच नाही परवडत. पाच रुप खर्चच पाच रुपये येतो.
किती भाव पाहिजेत आणण्यापर्यंत ना?
हो, आणण्यापर्यंत.
किती भाव पाहिजे? दोन हजार, दीड हजार,
कमीत कमी चौदाशे पंधराशे रुपये मार्केट पाहिजे.
तेव्हा काहीतरी उरतं.
काहीतरी राहतं शिल्लक.
कोणती व्हेरायटी सातशे गेली?
ही फौजा.
फौजा व्हेरायटी. माऊली आपलं गाव कोणतं?
सोनगाव.
सोनगाव, तालुका सायखेडा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. धन्यवाद. सोबत का तुम्ही?
हो हो.
धन्यवाद दादा. म्हणा सत्तावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा वैष्णवी व्हेरायटी घेवडा पाहू शकता. वैष्णवी नाव आहे. सत्तावीसशे रुपये क्विंटल, सत्तावीसशे रुपये क्विंटल.
बत्तीस तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारची मोरलेडा व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. तीन हजार रुपये क्विंटल मोरलेडा व्हेरायटी. चार हजार सहाशे रुपये क्विंटल. दादा, व्हेरायटी कोणती होई?
शरंगती.
किती, दोनच पोते आणले का आज?
तीन.
चांगली आहे का व्हेरायटी?
हा.
गाव धनोली, तालुका कळवणमध्ये.
कळवण.
धन्यवाद. अशा प्रकारचा अठ्ठेचाळीसशे पाच रुपये क्विंटल मित्रांनो. शरंगती व्हेरायटीचा घेवडा पाहू शकता दादा. शरंगती व्हेरायटी हा हो, अठ्ठेचाळीसशे पाच रुपये क्विंटल. धन्यवाद. माऊली, काय भाव गेली हो आपली शेपू?
साडे पंधरा.
साडे पंधराशे रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू साडे पंधराशे रुपये शेकडा. पंचवीसशे किती? राऊंड राऊंड फिगर.
पंचवीसशे पाच दहा पंधरा असं आहे.
अशा प्रकारची मोठी साईज जम्बो जोडी पाहू शकता मित्रांनो. शेपू पंचवीसशे रुपये शेकडा. माल पण सुपर आहे. पंचवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू झालेली आहे. मोठी जोडी. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. सतराशे रुपये शेकडा मेथी. जास्त अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. सत्तावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी गेलेली, सत्तावीसशे रुपये शेकडा. अच्छा, सातशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. सातशे पाच रुपये शेकडा, सातशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारची लहान जोडी माल पाहू शकता. अर्धा किलो प्लस जोडी गेलेली आहे. साडे चौदाशे रुपये शेकडा. जोडी लहान असल्यामुळं कमी भाव गेलेला आहे, साडे चौदाशे रुपये शेकडा. अशा प्रकारची जास्त वाढलेली कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. बावीसशे रुपये शेकडा, बावीसशे रुपये शेकडा कोथिंबीर.
अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, सव्वीसशे रुपये शेकडा, सव्वीसशे रुपये शेकडा. हां, चायना आहे ना दादा ही?
नाही नाही, गावठी.
हां, सव्वीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो कोथिंबीर.
गावठी, चायना नाही.
मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर गेलेली आहे पस्तीसशे रुपये शेकडा गावठी कोथिंबीर, पस्तीसशे रुपये शेकडा गावठी कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता.
राजू कितीच्या केलाय?
सोळा सोळाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो, सोळाशे रुपये शेकडा कांदा.
ए सुमित, उचलला कांदा, कांदा उचल.
सत्तावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो, सत्तावीसशे रुपये शेकडा.
रात्री पंधरा रुपयाने गेली माई.
काय सांगता, आज वाढ आहे का हो?
आज वाढली
डबल भाव घेतला, सत्तावीसशे रुपये शेकडा.
डबल भाव. रात्री लय फार होती.
रात्री काय भाव गेली?
रात्री पंधरा गेली ती.
बरोबर आहे, सत्तावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता. चला, चांगले गेले. बत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, कांदा पात बत्तीसशे रुपये शेकडा, बत्तीसशे.